नाशिकच्या मालेगाव तालुक्यातलं डोंगराच्या कुशीत बसलेलं एक छोटंसं आणि शांत गाव. खरंच म्हणजे काय आहे ना आजकाल घडतंय, आता आपण जाणून घेऊया. रविवारची दुपार होती. गावात मंद वारा, पण जणू काही सगळं निवांत. घराच्या अंगणात मुलं आणि लहान मुले खेळत होती. कुठेतरी शेणाच्या चुलीचा धूर उठत होता. परंतु एका घराच्या अंगणात मात्र नेहमीसारखंच खळखळून हसणारी एक छोटीशी चिमुकली बागडत होती. 3.5 वर्षाची. हातात लहानसं खेळणं, पावलांवरती जमिनीचा मातीचा रंग आणि चेहऱ्यावरती गोंडस निरागस हसू. घरात आई कामात गुंग होती. वडील काही दिवसांपासून कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा शेतात गेले. आईला माहीत होतं माझी बाळ बाहेर अंगणातच खेळते, काहीच काळजी नाही. प्रत्येक आईला जसं वाटतं तसं तिलाही वाटत होतं. घरातली कामं, छोट्या छोट्या गोष्टी, धावपळ आणि मधूनच बाहेर पाहून मुलीकडे नजर टाकणं. पण दुपार सरली, सावली लांब झाली आणि सूर्य थोडा झुकू लागला. आईने पुन्हा बाहेर नजर टाकली, पण अंगण रिकामं होतं. कुठे गेली असेल? कुणाच्या घरात गेली असेल का? मनात एक असा छोटा प्रश्न आला. तरीही तिने विचार केला, आपली मुलगी तर आहे, दोन घरांवर गेली असेल. पण मिनिट जात होती आणि ती परत यायचं नाव घेत नव्हती. आईने तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली. अगं ए बाळा, कुठे आहेस तू? आणि पण शांत दुपारच अंगण जणू गप्प बसलं होतं. एकही हाक परत आली नाही. थोड्याच वेळात आईच्या आवाजातला आत्मविश्वास कमी होऊ लागला. हाका चिंतेत बदलल्या. आवाजात कंपन सुरू झालं. अगदी काहीच वेळात गावभर बातमी पोहोचली सुद्धा. आणि ती चिमुकली कुठेच दिसत नाही. गावातली पोरं, तरुण, शेजारी सगळेच बाहेर पडले. कुणी विहिरीपाशी शोध घेत होतं तर कुणी मंदिराजवळ आणि रस्त्याने धावत होते. आणि मात्र इथे त्या चिमुकलीची आई थरथरत्या आवाजात एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत की माझं बाळ मिळवा, कोणीतरी माझं बाळ शोधा. दुपार संध्याकाळ बदलली होती आणि आता एक घरात आशेचा प्रकाश मंदावत चालला होता.
या शोधात, या तळमळीत, या अस्वस्थ धडपडीत मध्ये गावकऱ्यांना अजूनही विश्वास होता की आपली चिमुकली सापडेल, नक्कीच सापडेल. परंतु रात्र जवळ येत होती आणि त्या शांत गावात भीतीची सावली पसरू लागली. सूर्य मावळतीला लागला होता. गावात हलक्या अंधाराची पदर म्हणजे चादर पसरत होती. दिवसभर केलेल्या शोधामुळे सगळे थकले होते, पण कुणाच्याही मनात थकवा नव्हता, कारण शोधणं थांबवणं म्हणजे आशा सोडणं होतं आणि त्यासाठी कुणीही तयार नव्हतं. गावातली मुलं, तरुण, बाया, म्हातारे सगळे हातात मोबाईलचे टॉर्च, कंदील, कधीकधी फक्त विश्वास घेऊन धावत होते. प्रत्येक घर, प्रत्येक रस्ता, प्रत्येक पायवाट शोधून झाली. विहिरी, तळी, अगदी जंगलाच्या काठावरही सुद्धा, जिथे कोणी ना कोणी आवाज देत होतं, "अगं बाळा, ऐकू येतंय का तुला? कुठे आहेस तू?" आईची अवस्था तर मात्र शब्दात सांगण्यात येत नव्हती. डोळे लाल झाले होते. तिचा आवाज गेला होता. पाय थरथरत होते. ती फक्त एकाच हाकेत गुंतली होती की माझा बाळ माझ्या म्हणजे आईकडे परत ये. काही बोल नाही तरी हसू तरी दाखव. पण शांततेने जणू तिला उत्तर दिलं होतं, तेही खूप कठोर. गावात हळूहळू भीतीचा आवाज घुमू लागला. एवढी छोटी मुलगी इतका वेळ कुठे राहील? काय झालं असेल? लोकांच्या चेहऱ्यावरती आता चिंता होती, कारण अशा वेळी गावातल्या प्रत्येक आई वडिलांच्या मनात एकच विचार फिरत होता, आज तिच्यासोबत झालं, उद्या कोणासोबत? संध्याकाळचे साधारण 7 वाजत आले. थंड हवा व्हायला लागली. आकाशात ढगांनी स्थिरावण्यास सुरुवात केली आणि तेवढ्यातच गावातल्या टॉवरजवळ शोधायला गेलेल्या काही लोकांचा आवाज दुरून आला, "अहो, इकडे या, काहीतरी दिसतंय." सगळे धावत तिकडे पोहोचले. गावातला तो टॉवर एकांतात झाडाझुडपांनी वेढलेला. टॉर्चची प्रकाश रेषा जशी झाडांच्या दिशेने सरकत होती, लोकांच्या छातीत धडधड वाढत होती. आणि अचानक त्या प्रकाशाच्या वर्तुळात एक दृश्य दिसलं, जे पाहून सगळ्यांच्या अंगाचा थरकापच उडाला. झुडपात ती चिमुकली शांत पडलेली होती, जणू काही देवळात झोपल्यासारखी स्थिर. पण तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसून येत होतं.
आणि आता क्षणभर गाव गप्प झाला. वाऱ्याचा आवाजही <clears throat> थांबला. फक्त एकच आवाज ऐकू येत होता, तिच्या आईचा हंबरडा. आणि त्या क्षणी गावातली शांतता रागात बदलली, दुःख संतापात बदललं. सगळ्यांच्या डोळ्यात एकच मागणी पेटली, ज्याने हे काही केलंय त्याला शिक्षा मात्र मिळायलाच हवी. फोन केले गेले, पोलीससुद्धा पळत पळत आले. घटनास्थळावर पंचनामा झाला. पण गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता फक्त एकच प्रश्न, निर्दोष बाळ कोण घेऊन गेलं आणि का? <clears throat> गावातल्या प्रत्येक हृदयात तीव्र वेदना उसळली गेली होती. तो टॉवर, ती झुडूप आणि तिचं शांत पडलेलं शरीर, हे दृश्य कोणाच्याही डोळ्यातून जात नव्हतं. गावात आता रात्रीपेक्षा अंधार मनात उतरला आणि त्या रात्रीनं डोंगराळे गावाचं स्वरूपच बदललं. भीती, दुःख, संताप ह्या तीन भावनांचा जणू गावभर पसरल्या होत्या. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला, मात्र गावकऱ्यांचा संताप मात्र थांबणारा नव्हता. आमचं बाळ एवढ्या छोट्याशा वयात, हा प्रश्न प्रत्येकाच्या छातीत धगधगत होता. लोकांना रात्रभर झोपच लागली नाही. कधी शोक, कधी राग. गावातलं वातावरण जणू जिवंत जखमेप्रमाणे दुखत होतं. सकाळ झाली. गावातला सूर्य आज उजाळून निघाला नाही. थकलेले चेहरे, सुजलेले डोळे, शांत घर, सगळीकडे एकच भावना, अन्यायाचा बदला हवा. आई तर पूर्णपणे कोसळली होती. तिला काही समजत नव्हतं. एक क्षण ती शांत शांत बसायची, दुसऱ्या क्षणी बाळाचं नाव घेत रडत अंगणात धावत जायची. जणू अजूनही तिला विश्वास बसत नव्हता की तिचं लहानसं फूल आता परतणार नाही. महिलांनी गावात एकत्र येत हातात फक्त एकच घोषणा घेतली, आमच्या मुलीवर जर असा धोका असेल तर आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी थेट रस्ताच पकडला. मालेगाव कुसुंबा हा मोठा महामार्ग. सकाळीच महिलांनी रस्त्याच्या मधोमध बसून आंदोलन सुद्धा सुरू केलं. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त आणि फक्त तीव्र वेदना आणि न्यायाची मागणी होती. गावकऱ्यांनी टायर जाळले, ट्रॅफिक थांबवला. लोक मोठ्या प्रमाणात जमू लागले. प्रत्येकजण आक्रोश करत होता, अशा लोकांना शिक्षा कुठे मिळत नाही म्हणून असे प्रकार वाढतात. आमची मुलं सुरक्षित नाही हे कसं मानू? महिला अगदी आघाडीवरच होत्या. कोणाचं कुंकू ओलांडलं होतं, कोणाचे केस सैल झाले होते, पण त्यांचे डोळे मात्र ज्वाळेसारखे पेटले होते.
पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. महामार्गावर 10-12 लोक बसले होते. कोणी शांत बसलेलं नव्हतं. प्रत्येकाच्या मनात एकच प्रतिमा होती, ती लहान चिमुकली जिचं हसू आता कायमचंच हरवलं. या सगळ्या संतापात एकच प्रश्न सतत घुमत होता, ती मुलगी एवढ्या निर्दयपणे कोणी घेतली आणि का? तिचं काय चुकलं होतं? लोकांचा आवाज वाढत चालला होता. पोलिसांनी लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु गावकऱ्यांची वेदना इतकी खोल होती ना, कुणाच्या शब्दाने मात्र शांत व्हायची नव्हती. एक एक करून अधिकारी आले, चर्चा झाली, आश्वासनं दिली गेली. पण आता गावकऱ्यांच्या डोळ्यात फक्त एकच मागणं धगधगत राहिलं, आमच्या बाळाला जे झालंय ते पुन्हा कधीच कोणाच्याही मुलीला होऊ नये. तेवढ्यातच तपासाच्या बातम्या गावात येऊ लागल्या. संशय, चौकशी आणि एका नावाकडे वाढत गेलेली बोट. गावाचा राग आता एका दिशेने वळू लागला होता. पण कुटुंबासाठी मात्र ही तर अजूनही त्या दुःखा स्वप्नांची सुरुवात होती. महामार्गावरील आंदोलन, पोलिसांची धावपळ, लोकांचा संताप या गोंधळात एक क्षणही असा नव्हता की चिमुकलीचं नाव कोणी विसरलं असेल. प्रत्येक घरात, प्रत्येक अंगणात तिच्या चेहऱ्याचं, निरागस चेहऱ्याचं हसू अजूनही भिंतीवर उमटलेलं. तपासाचा वेग वाढला. गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी आणि पोलिसांनी मिळून संशयाच्या दिशेने शोध घेतला. काही वेळात एक नाव स्पष्ट झालं आणि त्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरची वेदना रागात बदलू लागली. पोलिसांनी आरोपीला अटक केल्याची बातमी गावात आली, पण त्या बातमीनं गावातील रिकामी झालेली भावनाईच्या मिठीत परत कोणालाही मिळवून देऊ शकली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ जरा उशिरा उजाडल्यासारखी वाटत होती, कारण गावातला प्रत्येक माणूस रात्रभर रडून थकला होता. मुलीचा मृतदेह अखेर कुटुंबाला देण्यात आला. आईचे हात थरथरत होते. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की तिच्या स्वप्नासारखी बाळ, एवढ्या छोट्या चिमुकलीच्या अंत्ययात्रेत असं दुःख पसरलं होतं की वादळही थांबून ऐकत असेल. वाटत होतं, जिथं तिचं हसू घुमायचं तिथं आज शांतता. स्मशानभूमीत लोकांनी फुलं टाकली, नमस्कार केला. पण एक क्षण असाही होता ज्यावेळी गावातल्या एका वृद्ध आजीने रडत रडत म्हटलं, देवा, एवढा निरागस बाळ, तिचा काय दोष होता? त्या एका वाक्याने सगळ्यांचे डोळे भरून आले. अंत्यसंस्कार पूर्ण झाले. धुराचा लोट आकाशात विरत गेला आणि त्या धुराबरोबर एका घराचं विश्वही उडून गेलं.
त्या क्षणी गावात एकच निर्धार निर्माण झाला, ही शेवटची घटना असेल. आता कोणत्याही मुलीला भीती नसेल. आपलं गाव, आपली मुलं आपणच सुरक्षित ठेवू. गावकरी एकत्र आले, महिला पुढे आल्या आणि तरुणांनी रात्रीच्या गस्तीसाठी तयारी दाखवली. शाळा, अंगणवाडी, रस्ते सगळीकडे नवीन नियम, नवीन काळजी, नवीन जागरूकता. त्या चिमुकलीच्या हसू परत येऊ शकत नव्हतं, पण तिच्या नावानं गावाला नवी ताकद मिळाली. आता एखाद्या निरागस जीवाला झालेली दुर्दैवी अन्याय पूर्ण गावाला एका नवीन जागृतीची सुरुवात बनून गेला. आकाशाकडे जात असलेल्या धुरात एक हसू जणू कुजबुजलं, मला पुन्हा कुणीही दुखवणार नाही, कारण आता तुम्ही जागे झाला आहात. मित्रांनो, खरंच आता आपल्या मुलींची आपणच काळजी घ्यायला हवी, आपण सतर्क राहायला हवं. आजकाल लाडकी बहीण योजना तर आहे, पण मात्र आपल्या मुली, आई, बहिणी आजच्या जगात आहेत का सेफ? नाहीत ना? मग त्याच आता आपण त्यांना विचारायला हवं की असं का तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे लाडक्या बहिणींना देता, ठीक आहे, परंतु आमची आई, बहीण, मुली ह्या जगात सेफ नाही आहे. आणि आता जो कोण असेल त्याला बाहेर नागडं करून मारावं, अशी त्यांच्याकडे फाशीची शिक्षा आपण मंजूर करण्यात यावी. नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा.